नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिंदे सेनेत गेलेले दुष्यंत चतुर्वेदी ठाकरे सेनेचा आर्थिक हिशोब केव्हा करणार? बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. उद्धव ठाकरे सेनेचे माजी आमदार आणि नागपूर शहराचे माजी संपर्क प्रमुख दुष्यंतजी चतुर्वेदी यांनी निष्ठावंत शिवसैनिकाचे कधीच जमले नाही. शिवसेना आणि शिवसैनिकासोबत काडीचाही संबंध नसताना त्यांना थेट नागपूर थोपवण्यात आले होते. त्यामुळे नागपुरातील पदाधिकारी आणि निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये मोठा असंतोष उफाळला होता. मात्र सत्तापलट होताच दुष्यंत चतुर्वेदी यांनी उद्धव ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र करून सध्या महाराष्ट्राच्या सत्तेत असलेल्या व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सहभागी झालेले आहे. मात्र त्यांच्या शिंदे सेनेतील काही जुने पदाधिकारी आजही त्यांच्यावर आरोप करीत आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख या नात्याने त्यांनी महापालिकेची निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्याकडून प्रत्येकी 2000 रुपयाची वर्गणी गोळा केलेली होती. ठाकरेच्या शिवसेनेला या महाराष्ट्रात त्यांनी गोळा केलेली वर्गणी कार्यालयात जमा करण्याची माणुसकी दाखवलेली नाही. आता गोळा केलेली रक्कम कुठे आहे, अशी विचारणा शिवसैनिकामार्फत सोशल मीडियावरून केल्या जात आहे. हे बघता चतुर्वेदी यांनी उद्धव ठाकरे सेनेतील वर्गणी गोळा केल्याचा हिशोब कधी चुकता करणार, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मंत्री व नागपूरचे माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश चतुर्वेदी सक्रिय असताना दुष्यंत चतुर्वेदी यांचा राजकारणाशी दूर दूरचा संबंध नव्हता. नागपूरमधील एका कार्यक्रमात शाईफेक प्रकरणानंतर डॉक्टर सतीश चतुर्वेदी यांना काँग्रेसमधून निलंबित करण्यात आले होते. त्यावेळी अशोक चव्हाण प्रदेशाध्यक्ष होते. त्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा हाती घेतल्यानंतर त्यांनी चतुर्वेदी साहेबांचे निलंबन मागे घेतले होते. या दरम्यान विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पोटनिवडणुकीत उद्धव ठाकरे सेनेच्या वतीने अचानक दुष्यंत चतुर्वेदी यांचे नाव पुढे आले. येताच अनेक आश्चर्याचा धक्का बसला. दुष्यंत चतुर्वेदी विजयी सुद्धा झाले होते. युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या मैत्रीमुळे त्यांची लॉटरी लागल्याचे सर्वत्र सांगण्यात येत होते. पुढे त्यांनी थेट नागपूरचे संपर्क प्रमुख करण्यात आले होते. तेव्हाच नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका 2022ला होण्याची शक्यता असल्याचे चतुर्वेदी यांनी इच्छुकाकडून प्रत्येकी 2000 रुपये वर्गणी गोळा केली होती. अनेकांनी 2 ते 3 प्रभागावर आपला दावा ठोकण्यासाठी वर्गणीची रक्कम जमा केली होती. मात्र ओबीसी आरक्षणामुळे पालिकेची निवडणूक रखडली. महाविकास आघाडीचे सरकार कोसळले. विधानसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा महायुती सत्तेवर आली. उद्धव सेनेचे राजकीय भवितव्य धोक्यात असल्याचे बघून दुष्यंत चतुर्वेदी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यांनी महापालिकेच्या निवडणुकीसाठी गोळा केलेल्या वर्गणीवरून आता वाद होत सुरू आहे. गडगंज असलेल्या दुष्यंत चतुर्वेदी यांच्यासाठी गोळा केलेली वर्गणीची रक्कम फारच अत्यल्प आहे. मात्र हा हिशोब चतुर्वेदी कधी आर्थिक हिशोब करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. ही माहिती एका प्रसिद्ध दैनिकामध्ये प्रकाशित झालेली आहे. या दैनिकामधून ही माहिती घेतलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.